प्रियकराच्या मदतीनं पतीचा गेम. प्रेमात अडसर ठरणाऱ्या पतीचा पत्नीनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं खून केल्याची घटना रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये घडली. अनैतिक संबंधातून पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढला. संशयित आरोपी म्हणून पत्नी नेहा निलेश बाक्कर व तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर याला दापोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान या दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. गिम्हवणे गावात निलेश बाक्कर याचा सलूनचा व्यवसाय होता, मात्र ते सोमवारपासून बेपत्ता होते. यामुळे निलेश यांच्या भावानं आपला भाऊ बेपत्ता झाल्याची फिर्याद दापोली पोलीस स्थानकात दिली होती. त्यानुसार दापोली पोलिसांनी पत्नीकडे चौकशी केली असता तिच्या जबाबात तफावत आढळून आली. नेहा ज्या हॉटेलमध्ये कामाला होती त्या हॉटेलचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासले असता ते दोघेजण हॉटेलमधून बाहेर पडत असल्याचे दिसून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. एका बियर शॉपीमधून नेहानं बियर घेतल्याचं सुद्धा सीसीटीव्हीमध्ये दिसून आले. आपल्या पत्नीला प्रियकराच्या मदतीनं दारू पाजून खून केल्याचं तपासात समोर आलंय. त्यानंतर हा मृतदेह विहिरीत फेकला.